ढाकणे आणि त्यां एकोणीस तारखेला सकाळी नऊच्या आसपास म्हणजे सातच्या साडेसातच्या आसपास शेतामध्ये असताना त्या ठिकाणी खोक्या भोसले आणि त्याचे काही सहकारी हरण पकडित होते आणि हरण पकडताना यांच्या शेतामध्ये पकड दिलीप ढाकणे यांच्या शेतामध्ये पकडत होते आणि हरण पकडण्यास मज्जाव केल्यामुळं दिलीप ढाकणे यांना खोक्या उर्फ सतीश भोसले आणि त्यांच्या सहकार्याने अमानुष मार केली त्यामध्ये त्यांचे आठ दात पडले इथला जबडा फ्रॅक्चर झाला आहे त्यांच्या मुलाचा पाय फ्रॅक्चर झाला आहे त्याच्या वारे आणि ते एस पी ऑफिसला गेले असताना एकोणीस तारखेला एस पी ऑफिसमधून त्यांना हाकलून देण्यात आलं ए पी आय धोरवड नावाच्या ए पी आयने एस पी ऑफिसमधून त्यांना हाकलून दिलं त्यांनी का हाकून दिलं याचीसुद्धा एस पी ऑफिसमधून हाकलून दिलं तो व्हिडिओ माझ्याकडे सध्या आहे आणि अशा प्रकारचा अन्याय झाला आहे त्यांच्यावर आणि इतक्या दिवस होऊन सुद्धा साधी कंप्लेन इतका दबाव आहे त्यांच्यावर की साधी कंप्लेन द्यायला सुद्धा त्यांना घराच्या बाहेर निघून देत नव्हते दबाव हा सतीश भोसलेचा जो आका आहे तो याच्यावर दबाव टाकत आहे आणि सतीश भोसलेचा आका कोण आहे सर्वांना माहिती आहे त्यांनी आहे खोक्या मी शंभर टक्के नव्याण्णव टक्के नाही ना शंभर टक्के मी तुझ्या पाठीमाग आहे आणि प्रत्येक तुझ्या कारवाईत मी तुझ्या पाठीमाग आहे माझा हात तुझ्यावर येत हा व्हिडिओ त्याच्या आकाचा आलेला आहे आणि त्याचा हाका आका हा आष्टीचा भोका सुरेश धस आहे आणि फक्त सतीश भोसलेवरच कारवाई न करता त्याच्या आकावर सुरेश धसवर कारवाई करायला पाहिजे आणि जोपर्यंत सुरेश धसवर कारवाई होत नाही त्या कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही वन्यजीवाचा सुद्धा ते गुन्हा दाखल हर आहे हरणं पकडताना ते पकडलेले आहेत आता तुम्ही गुन्हा दाखल करण्याची मागणी करता काय नेमकं का प्रकरण प्रकरण जे झालंय ना एकोणीस तारखेला एकोणीस तारखेनंतर जो दिलीपचे दात पडले तुटला आहे आणि दवाखान्यात असताना एखादा पोलिसवाला तिथे आला नाही एस पी ऑफिसमध्ये गेलं तर हाकून आहे आणि ज्याने आहे हे सतीश भोसले त्याचे कोण असते सत्तेदार ते याला कारणीभूत सगळा तालुक्यामध्ये त्याचा चोऱ्याचा धंदा आहे साहेब जर आठ आठ दिवसाला पावसाळ पावसाळ सोनं त्याच्या मंडळी आणतात बायका आणतात त्याच्यामुळं त्याला काही पैशाची कमी नाही अरे आम्ही पन्नासशे कारावाली उसावाली बागायत आम्हाला सारखी साधी मोटरसायकल नाही आणि त्याला कैद तसून तो आहे फिरतोय फिरतोय म्हणजे कशावर हो फिरतोय ह्याचं कारण फक्त चोऱ्या लपाट्या आणि हे असे लु त्याच्या अगोदरचा एक तुम्ही काल बघितलं असन ह्या तक्रार दाखल व्हायला लागली याच्या अगोदरचा एक हिडो त्याचा असेल ते हिडो बघा हे बघा त्याचा त्याच्यावर जवळजवळ दहा पंधरा गुन्हे शेवगावते सुद्धा आका म्हणजे सुरेदस आका का आका काय झाकून राहत नाही आता ते शंभर टक्के सूर्यदस्ती करायला लावलेले आणि शंभर टक्के हा सूर्यदस्ता हस्तगत आहे म्हणून त्या आकाऊ सुद्धा गुन्हा दाखल नाही झाला तर उद्यापासून मी आमरण उपोषणला हिध बसणार आहे सर्वजण शिरूर बंद करून उपोषणला हि बसणार आहे